नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजची रेसिपी तुमच्या लक्षात आलेली असेल, मंचुरियन. पण हे मंचुरियन आलूपासून बनलेले मंचुरियन आहे. तर आज आपण आलूपासून बनणारे मंचुरियन अगदी देसी स्टाईलमध्ये, म्हणजे चायनीज स्टाईलमध्ये नाही तर देसी स्टाईलमध्ये कोणतेही सॉस न वापरता बनवणार आहोत. तर इथे आलू आपल्याला शिलून घ्यायचे आहेत. चार आलू घेतलेले आहे मी आणि ते शिलून पाण्यात टाकून ठेवलेले आहे, कारण ते काळे पडले नाही पाहिजे. त्यानंतर जी आपली किसणी असते त्याने आपल्याला हे आलू असे लांब लांब किसून घ्यायचे आहेत आणि तो किससुद्धा पाण्यातच ठेवायचा आहे, तो काळा पडला नाही पाहिजे. तर बघा अशा प्रकारे किसून झालेला आहे. तर आता आपल्याला एक कापड घेऊन, कॉटनचा कापडा घेऊन ते आपल्याला त्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. स्टार्च असते आलूमध्ये, तर तो वगैरे आपल्याला बाहेर पिळून त्यातलं काढून घ्यायचं आहे पाणी. मंचुरियन आपण पत्ताकोबीचे बनवतो सहसा, पण आज आपण आलूपासून बनवणार आहोत, ते सुद्धा कोणताही सॉस न वापरता अगदी देसी स्टाईलमध्ये. तर बघा इथे आपण हा आलूचा किस आहे. तर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तांदळाचं पीठ. मैदा वगैरेचा सुद्धा वापर आपण करणार नाही आहोत. इथे मी चार चमचे, मोठे चार चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर मी थोडंसं गव्हाचं पीठ घालत आहे इथे, अगदी म्हणजे दोन चमचे वगैरे. त्यानंतर कढीपत्ता बारीक चिरलेला आणि ही काळी मिरीची पूड घालत आहे जाडसर अशी. लाल तिखट घालत आहे, मीठ घालत आहे आणि यात थोडीशी आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण म्हणजे पकोड्यासाठी जसं भिजवतो त्याचप्रमाणे हे सा सारण भिजवून घ्यायचं आहे मिश्रण. आणखी थोडं पाणी ॲड करून घेते यामध्ये आणि छान एकत्र करून घ्यायचं आहे. बघा तर आपला म्हणजे सारण मिश्रण तयार आहे पको मंचुरियनचं, किंवा तुम्ही पकोडेसुद्धा म्हणू शकता याला. तर तिकडे तेल गरम झालेलं आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊया. यामध्ये एक एक गोळे करून आणि आपल्याला हे मीडियम गॅसवरच म्हणजे फ्लेमवरतीच तळायचे आहे, कारण जो आलू शिजायला वेळ भरपूर लागतो तर त्याचा अंदरचा भाग हा शिजलेला पाहिजे, वरून लाल होऊन काही फायदा नाही आहे, तर आतमध्येपर्यंत तो शिजला गेलेला पाहिजे. त्यामुळे आपल्याला हे मध्यम आचेवर म्हणजे मोठ्या फ्लेमवर नाही तळायचे आहे, तर मध्यम फ्लेमवरती तळायचे आहे. तर बघा मी आपले पकोडे मंचुरियन काढून घेतलेले आहेत.
आता आपल्याला यासाठी तडका द्यायचा आहे, तो सुद्धा आपण दह्याचा तडका देणार आहोत. तर मी इथे बारीक कापून घेतलेला लसूण घातलेला आहे तेलामध्ये आणि उभ्या कट केलेल्या दोन तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, कढीपत्ता घालायचा आहे. आपण याच्यामध्ये कोणतेही सॉस घालणार नाही आहोत. तर इथे मी दही घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे चमच्याभर, त्यानंतर लाल तिखट, थोडंसं मीठ आणि थोडीशी काळे मीठ पावडर, काळे मिरीची पावडर आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि ही छान फेटून घ्यायचं आहे. तर आता आपले लसूणसुद्धा छान असा भाजून झालेला आहे, लालसर झालेला आहे. तर यामध्ये आता ही हे दहीचं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि छान असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे ते दही फाटलं नाही पाहिजे, याच्यासाठी आपल्याला सतत फिरवत राहायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये आता आपण पकोडे घालून घेऊया. अगदी टेस्टी अशी ही रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा खाऊन म्हणजे तयार करून बघा, खाऊन बघा. मंचुरियन तर आपण नेहमीच खातो, ते पण सगळे चायनीज चे प्रकार असलेले, म्हणजे सॉसेस वगैरे सगळं भरपूर प्रमाणात असलेले. तर हे तुम्ही घरी बनवून खाऊ शकता किंवा तुम्ही नुसतेही तळलेले सॉससोबत खाऊ शकता. कोथिंबीर घालून घेऊया आणि आपले मंचुरियन खाण्यासाठी रेडी आहे. तर मंडळी कशी वाटली रेसिपी ते नक्की सांगा. देसी स्टाईल आलू मंचुरियन, कच्च्या आलूपासून बनलेले मंचुरियन बघा. आवडली असल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.